बदलापूर पश्चिमेतील सोनवली परिसरात भाजपचे पदाधिकारी तेजस उर्फ बंटी म्हस्कर यांनी शिवसेनेचे नगरसेवक हेमंत चतुरे यांना मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. सोनिवली येथे गणेश दर्शनासाठी गेलेल्या शिवसेनेचे स्वीकृत नगरसेवक हेमंत चतुरे यांची बंटी म्हस्कर यांच्याशी नजरानजर झाली आणि त्यानंतर त्यांच्यात वाद सुरू झाला. या वादाचे रूपांतर मारहाणीत झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या घटनेत हेमंत चतुरे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बदलापुरातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. दरम्यान हेमंत चतुरे यांच्या स्वीकृत नगरसेवक पदावरून यापूर्वीही पक्षांतर्गत मतभेद होते. त्यानंतर आता भाजप पदाधिकाऱ्याकडून त्यांना मारहाण झाल्यानंतर त्यांचे नाव पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. निवडणुकीपूर्वी भाजपमधून शिवसेनेत प्रवेश करून त्यांनी निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव झाला होता. त्यानंतर त्यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्ती करण्यात आली. दुसरीकडे मारहाणीचे आरोप असलेले तेजस उर्फ बंटी म्हस्कर हे सत्ताधारी भाजप पक्षातील सर्वाधिक मतांनी निवडून आलेल्या नगरसेविका हेमांगी म्हस्कर यांचे पती असून भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष आहेत. या घटनेमुळे बदलापुरातील राजकीय वातावरण चांगलेच तापलंय. याबाबत बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात संबंधित गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
अ, सर, आम्ही आत्मीयता हाईट्सला गेलेलो. तिथे आमंत्रण होतं त्या बिल्डिंगचं. आम्ही दर्शनासाठी गेलेलो. अ, दादा होते आणि अ, आम्ही दोघं तिघे जण होतो सोबत फक्त. आणि आम्ही असं दर्शनाला जात असताना आम्ही तिथे गेटमध्ये घुसतोय आणि तेवढ्यात ते मागणं बंटी मस्कर आणि त्याची तीस एक जण, तीस पस्तीस जण पोरं आली आणि त्यांनी डायरेक्ट मारायला चालू केलं. आणि त्यांचे रॉड बीड सगळे होते, रॉड टिपरे घेऊन आलेले सगळे ते, आणि डायरेक्ट जीवे मारण्याची बोलतात, यांना मारून टाका बोलतात, यांना काही ठेवू नका बोलतात, यांना मारायचं म्हणतात.
नेमकं काही वाद वगैरे झाले होते का काय?
वादबीद काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. सोसायटीची ते लोक आहेत, तुम्हाला वाटत असेल तिथे कॅमेरे, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. सोसायटीच्या बिल्डिंगनी द्यायला पाहिजे सी सी टी व्ही कॅमेरे. आणि तिथली लोकं पण म्हणत होती का आता नका मारू नका, मारू नका, नाही ते ऐकत नव्हते. शेवटीला बायका पण मध्ये घुसल्या. मी दादांना स्वतः त्यांनी मारायला घेतलेला, एवढं मारलंय का आता दादांना स्वतः बोलता येत नाही. तुम्ही दादा बघितलं असेल.